नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. Sharvil Ani Baba या आपल्या लाडक्या आणि हक्काच्या यूट्यूब फॅमिलीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा जो भाग आहे हा विशेष आहे, कारण आज मी आलो आहे गावी आणि आमची सार्वजनिक सत्यनारायणची महापूजा असते सहा मेला येत्या, ठीक आहे. त्यामुळं जी पूर्वतयारी, पूजेची पूर्वतयारी जी काय आहे ती दाखवण्याचा प्रयत्न असेल आजच्या भागात. तर आजच्या भागात आम्ही जे जे काय केले ते आता दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथे आपण पाहू शकता हा पहा स्टेज इथे बनलं आहे, ठीक आहे. ही थोडीशी रोषणाई अजून बाकी आहे. त्या साईडला आपण पाहू शकता जर दिसत असेल, कारण मी हा रात्रीचा शूट करतोय. आणि इथे आमची सार्वजनिक पूजा होईल, ठीक आहे. आणि हे हा आजूबाजूचा परिसर, इथे समोर क्रिकेटचे सामने खेळले जातील, ठीक आहे. त्यामुळे या भागामध्ये अजून भरपूर काही कव्हर व्हायचं आहे. जसे की आजचा जो रात्रीचा कार्यक्रम आहे महत्त्वाचा, I P L auction, sorry A P L auction, A P L auction मित्रांनो, आलेवाडी प्रीमियर लीग किंवा आलेवाडी क्रिकेट लीग म्हणा आपण, ठीक आहे. त्यामुळं हा एक मजेचा कार्यक्रम असणार आहे, मजा येणार आहे, सगळेजण जमलेत, त्यामुळं तो कव्हर हो करू आपण. उद्या क्रिकेटचे सामने आपल्याला पाहायला मिळतील. परत ही रंगरंगोटी अजून वाढत जाईल, विद्युत रोषणाई, त्यामुळे खूप मजा येणार आहे. सर्व मुलं आलेत आणि येस मजा येईल. आणि दुसरा भाग अजून एक आपल्या या यूट्यूब फॅमिलीच्या मार्फत आपल्याला पाहायला मिळणार आहे, तो सहा मेचा कार्यक्रम असणार आहे. सहा मेला पूजा आहे आणि या स्टेजवरती ही आमची रंगभूमी आहे. इथे यावेळी आम्ही निवळीतील नमन ठेवले, अदरवाईज कधी कधी आम्ही स्वतः काही ना काही ते ॲक्टिव्हिटी करण्याचा प्रयत्न करतो. आणि यस, महत्त्वाचं विशेष आकर्षण, उद्या पाच मे रोजी रात्री आमचा सांस्कृतिक कार्यक्रम आहे, तो देखील आपण अवश्य पहा या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, A C L पर्व दोन हजार पंचवीस आलेवाडी प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता क्षण आलाय ऑक्शनचा आणि मी आता अनाऊन्स करतोय ते captains mister Nitin Ranje, please put your hand together. Satyavan Gavankar, we got second captain, we got Sandesh Gavankar, and Hemant Ranje. So मित्रांनो, आता थोड्याच वेळात इथे ऑक्शनची तयारी होणार आहे. तत्पूर्वी आपण पाहू शकता किती गर्दी आहे, भयंकर गर्दी आहे. पहा टाळ्या वाज, ओ हो हो हो, काय माहोल क्रिएट झालाय मित्रांनो. तर उद्या मजा येणार आहे. आणि आता आम्ही चालू करतोय लाईव्ह स्ट्रीमिंग. हे लाईव्ह स्ट्रीमिंग आहे मित्रांनो. आता आम्ही ते काय करणार आहे, पारंपरिक चिठ्ठ्या पाडणार आहे आणि जे ते काय प्लेयर्स आहेत ते या सगळ्या कॅप्टनच्या अंडर जातील. आणि नाईट टुर्नामेंट नाही आहे, पण हा आजचा इव्हेंट नाईट आहे, सो मजा येणार आहे. नितीन, काय वाटतंय तुला? कॅप्टन आहेस तू, टीम कोणती अजून माहिती नाही, पण काय वाटतंय? इंजर्ड आहेस तू तरी पण खेळतोयस.
खेळतोय कारण एक एन्जॉय म्हणून खेळायचंय. आपल्या सर्वांची टीम, आपल्या चार टीम आहेत, प्रत्येकाने आपली एक एन्जॉयमेंट म्हणून आपण एक आपण खेळ.
Good good good, thanks Nitin. Satyavan, काय सांगशील मला?
खूप मजा येते आणि जास्तीत जास्त उत्सुकता आली की कधी क्रिकेटचे सामने चालू होत आहे.
हो हो, okay, thank you very much. Sandesh, काय सांगशील एका वाक्यात? बोल बिंदास.
हा हा माझा तर छोटा लहानपणीचा खेळ आहे, लहानपणीपासून खेळण्यात आलेला आहे.
हो हो हो, लहानपणीचा. हो हो, हम्म,
हा लहानपणीचा आणि लहानपणापासून खेळ झालेला खेळ आहे, त्यामुळं खूप इंटरेस्टिंग आहे त्या खेळामध्ये.
ओके. हेमंत, हेमंत काय सांगशील?
काय नाही, आता वाटते झोप लागेल की नाही उद्याची. मला काय हे करायचं मॅचची फुल तयारी.
ओके, पण मॅच संपेपर्यंत झोपायचं नाही कोणी.
नाही नाही नाही.
ओके, चालेल. चला मित्रांनो, परत एकदा टाळ्या उद्या. तर मित्रांनो, विश्रांतीनंतर परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर मी स्टेजवरती आमंत्रित करतो सुरेश दादा गावणकर यांचं, जोरदार टाळ्या होतेत. आणि हेमालीताई रांजे, लाडकी बहीण योजना. तर आज आमच्यासाठी हे पाहुणे लाभलेत आणि यांच्या हस्ते आपण या चिठ्ठ्यांचं इथे वाटप करणार आहे. तर दादा, तुम्ही दोघांनी प्लीज टाळ्या. चला, तर आपण पाहू शकता चार चिठ्ठ्या आणि चार किल्ले. त्यामुळे आता ह्या इथे प्रत्येक कॅप्टननी निवडायची आहे ही चिठ्ठी. Captains go ahead. Nitin, okay, good. टाळ्या वाजत राहू देत मित्रांनो. संदेश, हेमंत. चला आता यांच्या तोंडून आपण जाणून घेऊया यांना कोणती टीम मिळाले. Nitin Ranje, team Alewadi Sixers.
Alewadi sixers.
टाळ्या वाजवत आहे. वा, क्या बात है. Satyavan, Alewadi Strikers, very good.
Alewadi strikers.
Come on guys. Sandesh, Alewadi Stars, वा, व्हेरी गुड.
Alewadi stars.
आलेवाडी स्मॅशर्स, चालेल चालेल हेमंत, आलेवाडी स्मॅशर्स.
हे कुठलं नाव दिलं याला?
तर मित्रांनो, या जी हा जो काही खेळ आहे, ही जी काही स्पर्धा आहे, याचं अजून एक काय बोलतोय आपण त्याला, एक मजा म्हणजे याच्यामध्ये आयकॉनिक प्लेअर पण आहेत, आयकॉन प्लेअर आहेत जे कोणाचं ऐकत नाही सहसा. त्यामुळे उद्या मजा येणार आहे, रंगत येणार आहे. आणि आता आपण प्लेयर्स पण वाटून घ्यायचे आहेत, बरोबर रोशन भैया?
हो भाई, या लवकर.
होल्ड कर, हे करते तो.
तुला पण दे.
चला तर मित्रांनो, आता पुन्हा एकदा स्वागत करूया सचिन रांजे, सचिन दादा रांजे यांचं. चला तर ते चार प्लेयर्सच्या इथे चिट्ट्या उडवणार आहेत. उडा चिट्ट्या. चला टाळ्या वाजू द्या. चला आता प्रत्येकाने निवड करायची आहे. घ्या चिट्ट्या उचला. आता नावं नोंद करून घ्या. रोशन गावणकर फ्रेम मध्ये येऊ शकता, प्लीज या.
साहिल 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 माझ्याकडे.
नितीन, नितीन पासून सुरुवात करूया.
गौरा.
नितीनदा कोण? गौरांग ना?
गौरा.
गौरांग, वा.
थोडं टाळ्या उद्या.
साहिल साहिल.
साहिल, गौरांग साहिल,
साहिल,
आर्यन.
आर्यन,
संदेश आर्यन,
आर्यन, अभय, व्हेरी गुड.
अभय. साहिल साहिल दादा.
चला होल्ड कर. नेक्स्ट रांजे, व्हेरी गुड. चला नाव सांगा. रोशन नाव नोंदणी करून घ्या. हा नितीन घे, नाव सांग.
दीपक.
ओ हो,
शिवराम.
शिवराम, वा.
शिवराम,
संदेश, ओके.
सुरेश सुरेश.
संदेश सुरेश आणि तो कोण? सीताराम.
सीताराम.
हो हो हो, लेजंड.
तो किती नंबर? आठ नंबर होता ना पाठी किती?
हा हा आठ नंबर, आठ नंबर.
हा, नाही, नऊ नंबर आहे.
ना, आठ नंबर रे, आठ नंबर, आठ नंबर.
ठीक आहे, रे घेऊ. चला तर आता येतोय अक्षय गावणकर. टाळ्या होऊ देत. चार स्पर्धक, चार चिठ्ठ्या आणि चार कॅप्टन. उडा चिठ्ठ्या उडा. चला घ्या पटापट. व्हेरी गुड, टाळ्या वाजू द्या द्या. नितीन, नितीन सांगा.
आहे भाई.
रंगी.
विठो भाई, माय गॉड.
वैभव.
वैभव, वा, नाईस, ऑल the best मित्रा.
थांब थांब, सत्यवान वैभव.
विराज.
हा विराज, वा.
विराज.
हेमंत, स्वप्नील.
स्वप्नील. वैभव कुठे? वैभव बॉलिंग टाकायचं.
विराज.
मित्रांनो आता येतात भाई गोडबरे. टाळ्या वाजू द्या. या उडवा चिठ्ठ्या उडवा. एक भाई चार चिठ्ठ्या. भाई उभा राहा.
नुसताच एक दिले.
चला नितीन सांगा, नाव सांगा प्लीज पटापट.
अनिकेत.
अनिकेत, गणेश, वा.
गणेश. हा,
सांग तू.
प्रथमेश.
माझे एकदम भारी.
प्रथमेश.
प्रथमेश,
New generation.
Hrithik, ओ हो, सगळे स्टार कास्ट.
ओ my हेमंत हेमंत स्टार्ट नाही, ऋतिक, ऋतिक ऋतिक.
ठीक आहे, आता याच्या पुढे चिठ्ठ्या कोण घेऊन येते?
हे नाही घेणार रोशनच्या बाबा. वैभव वैभव. रोशनच्या बाबा.
तुम्ही आता याच्या पुढे येते चिठ्ठ्या घेऊन दत्ताराम गावणकर. काय होत द्या दत्ताराम दादा गावणकर चिठ्ठ्या उडायचे तिथे. अरे वा, इथे थांबा, इथे थांबा, बाजूला थांबा. हा चिठ्ठ्या उचलले. नितीन नाव सांग.
प्रशांत.
हो हो, अभिषेक, वा, अभिषेक गावणकर,
अभिषेक गावणकर.
नाही नाही, दुसरा दुसरा कोण आहे?
अभिषेक गावणकर.
अभिषेक गावणकर.
गावणकर, अभिषेक गावणकर. ये संदेश, आदित्य, अरे वा.
आदित्य, आदित्य.
संदेश आदित्य.
आदित्य.
दोन्ही पोर खराब झाले.
निलेश.
निलेश. ओ हो,
कितने आहे निलेश?
Thank you. येतोय ओंकार गावणकर. टाळ्या उद्यात, चिट्ट्या उडवा. फोटो आला ओंकार. ओंकार इथे थांबायचं आपण कॉर्नरला. येस रोशन, नाव नोंदणी करून घ्या. नितीन, नाव सांगा.
नंदकुमार.
नंदकुमार. ओ हो, नंदकुमार. सत्यवान, नाव सांगा.
सचिन गावणकर.
ओ हो, all the best, all the best मित्रा.
कोण उद्या उपडणार?
My favourite my favourite bowler Brett Lee.
replacement पाहिजे.
मित्रांनो, फायनल माझं सिलेक्शन झालंय. टीमचं नाव काय? टीमचं नाव काय मित्रा?
हा
टीमचं नाव काय आपल्या?
काय स्टार्स.
टीमचं नाव काय? आलेवाडी स्टार्स मध्ये माझं सिलेक्शन झालंय. माझ्यासाठी टाळ्या. मला खरंच वाटलं नव्हतं. तुझं काय?
सचिन रांजे.
सचिन राजे. ओ my God,
bowler आहे.
मोठे लोक, मोठी माणसं, हे सगळे आयकॉन प्लेअर उद्या कोणाच नाही ऐकणार. मित्रांनो, खूप त्रास आहे उद्या.
ये ना उडवायचा मागे
गावणकर विटॅमिन पिऊन आलाय तो. चला, इम्पॅक्ट प्लेअर
कोण आहे?
अक्षय गावणकर माझ्याकडे.
सत्यवान
Akshay Gawankar, Roshan, sorry Nitin.
Roshan Gawankar.
हो, रोशन गावणकर स्वतःची नोंद करते.
अक्षय गोंडबरे,
रोशन गावणकर, वा. संदेश, अभिषेक गाणेकर, अरे वा.
अभिषेक राणेकर.
ओ भावकी,
ओमकार. ओमकार ओमकार.
माय गॉड.
शेवट
पात्रा एबीपी माझा, तुमचा आमचा.
आलेवाडी.
अरे
मित्रांनो, अजून एक सेट बाकी आहे,
मेन मेन सेट बाकी आहे.
अक्षय सूरज, हा अक्षय सूरज, अक्षय गोंडबरे,
कुठे जाऊ नका. अडीच मिनिटाच्या स्ट्रॅटेजिक ब्रेक नंतर आपण परत एकदा भेटूया. Thank you, धन्यवाद. मित्रांनो, शेवटचा टप्पा उरला. येते रोशन गावणकर. काय होतात? हो हो हो, हे इम्पॅक्ट प्लेअर आहेत मित्रांनो.
अक्षय गोंडबरे,
रोश, नितीन, नाव सांग पटापट.
महेश.
माय गॉड,
अक्षय गोनबरे.
अक्षय गोलपरे. हो, आपल्यात कोण आहे?
देवेश गोंडबरे.
हो, कोण आहे?
सूरज.
हो, सूरज अथंग प्रवासी.
एक एक चिट्या लावा प्रत्येकाने आणि एक फोटो होऊ द्या.
हे चेंज करू की काय करू?
ते तुमच्यावर आता, आम्ही नाही बोलू शकत.
काय चेंज बिंज काही नाही
नाही चेंज नाही बरे खेळणार सर.
ते ना काय केला खतम काय.
तिच्याकडं. ठीक आहे, थोडंसं खेळमेळीचं वातावरण ठेवूया.
ठीक आहे, आपण मोठे आहोत अर्थात, काही लहान मुलं आहेत आपल्यासोबत, त्यांच्यावर आपण खेळीमेळीच्या वातावरणातून उद्याची स्पर्धा आपल्याला पार पाडायची आहे. ठीक आहे, क्रिकेट आहे आलंच, मनोरंजन आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, आणि महत्त्वाचा कार्यक्रम आपला सामेच आहे. ठीक आहे, त्यामुळे उद्या खेळीमेळीचं वातावरण राहील. मला माहिती आहे भांडणं राडे थोडीशी होतील, पण ते आपण मिटू, पण एवढे टोकाचे वाद नको होऊ देत आणि जरा खेळीमेळीचं वातावरणात आपण ही स्पर्धा एक चांगल्या पद्धतीनं पार पाडू. आणि हे ज्यांनी ज्यांनी कोणी ह्याच्यासाठी मेहनत घेतली असेल, बॅनर असेल किंवा काय काय, रोशन आहे, हेमंत आहे किंवा इतर सगळी मंडळी, ठीक आहे, त्यामुळे त्यांच्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज हे काही आपण पाहतोय, ठीक आहे, हे काही लाईट लावले किंवा काय काय आपण सगळे सगळ्यांनी मेहनत घेतली बेसिकली, त्यामुळे खरंच त्यांचे आभार. आणि आता दोन दिवस आहे, उद्याचा आणि परवाचा कार्यक्रम, तो आपण थाटात आणि आनंदाने पार पाडूया सर्वांनी. ठीक आहे, चला
कळलं का? फक्त चहाचे दोन ग्लासाचे आणि पाण्याचे दोन आणि पत्रावळ्या जवळ तो पण भरून घेऊया. हे तुला पाठवतोय. हा मला पाठव.
चला मित्रांनो, आपण चाललो हे वाडीची भांडी घेऊन
हे आता चौकीत चौरंग विरंग द्या ते एकदा बघून.
खाली पूजेच्या ठिकाणी चालले आपण. हे बाई सगळी भांडी,
अक्षय गवळण
मी पण कावळे घेतले हे बघा.
शिवा आला ना आवाज.
माझ्या डोईवर.
ए चला डान्स करा, हे इम्पॉर्टंट आहे बघा, सांगा मला काय ते.
आता फ्रीज आहे ना भाई, थंड आहे, आपण सब लाएंगे.
चला तर मजा येणार आहे. दुपार आहे, भर दुपार, तयारी करायची आहे. आणि आजच्या मॅच ज्या सकाळी होणार होत्या त्या काही कारणास्तव पुढे घेण्यात आल्यात, त्याचं लाईव्ह स्ट्रीमिंग मिळेल. आणि हे पाहू शकता, हे जे चोरी होते, लाई लाई चोरी, लाई लाई चोरी आणि कोकणचा मेवा, कोकणचा मेवा पाहू शकता आपण. हे लाई चोरला होते आणि हे ते मालक ओरडतायत, पण काय करू शकत नाही. मालक ओरडा परत एकदा काय होणार नाही, काय फरक नाही पडणार आहे. आणि चोरी झाले, लाईव्ह स्ट्रीमिंग, चोरीची लाईव्ह स्ट्रीमिंग. चला हे बघा कसे असतात. आले भांडे, आले भांडे. हे बघा, आपण पूजेचे ठिकाण पाहू शकताय. आणि गावकरी इथे चहा आहे आणि हे मैदान, इथे मॅच खेळल्या जातील संध्याकाळी. बघा गरम आणि गरमीतून गरम गरम चहा. चला सगळी तयारी चालू आहे. नाही रे, इकडे इकडे. मित्रांनो, आपण पाहू शकता इथे या ठिकाणी जेवणाची तयारी, म्हणजे इथे चुली च आकारण्यात येत आहेत आणि इथे भांडी पाहू शकता. हे महिला मंडळ आहे, आमचे गावचे ग्रामस्थ आहे आणि सगळी गँग आहे. त्यामुळं आणि हा मंद वारा, हा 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 फील करा, फक्त फील करा. मस्त मजा येते. गारवा आहे, गारवा. दीड वाजले दुपारी, त्याचे शांत गारवा आहे. आमचा कट्टा आहे इथे मस्तपैकी. इथे पूर्वी नळ होता आणि हे समोर प्रशस्त मैदान. मागच्या काही व्हिडिओमध्ये मी दाखवलं असेल तरी पण परत एकदा दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा हा स्टेज आहे बघा, स्टेज ठीक. आणि पाठीमागे एक जी हे लाल कलरचं दिसते ती छोटीशी रूम आहे, चेंजिंग रूम. आज नमन, आज नाही उद्या, उद्या कार्यक्रम आहे, उद्या भव्य दिव्य कार्यक्रम आहे आणि आज संध्याकाळी टुर्नामेंट. गारवा आहे आणि इथे मस्त जागा आहे बघा, जिथे उद्याचं जेवण म्हणजे महाप्रसाद आहे तो इथे बनवला जाईल. सो येस, मजा येत आहे आणि आपण व्हिडिओ पाहत राहा. म्हणजे हे सगळं डिस्कशन चालू आहे, आमचं डिस्कशन आहे आता मॅचेस काय कशा अरेंज करायचे आहेत. आणि आज ठरले जी मॅच, जी टीम मॅच हरेल त्याला सर्व कामं करायला लागणार आहे.
मला वाटलं भाई भाई काय बोलणार नाही, इकडे भाई काय होती. फणसाचे गडे पाहिजेत. ठीक आहे, ठीक आहे.
चला तर मित्रांनो, वेळ आले ए सी एल चालू करायची. आताच इथे पूजन झालंय स्टंपचं आणि हे फोटो सेशन चालू आहे,
मेडल कोणाकडे गळा ते
आपण पाहू शकता इथे.
मेडल आहे, मेडल जमा करा.
हॅलो हॅलो
आणि हा आमचा बॅनर
अलेवाडी तरुण मंडळ आयोजित क्रिकेट स्पर्धा लवकरच सुरू होण्यात आहे.
भाई,
मी कर्णधारांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर आपली टीम सज्ज करावीत आणि पुढील सामना सुरू करावा.
येस. आणि लाईव्ह स्ट्रीमिंग आहे, त्यामुळे कुठे जाऊ नका, पाहत राहा एबीपी माझा, तुमचा आमचा सर्वांचा एबीपी माझा. रोहित शर्मा
तर एक्साइटिंग आता पहिला सामना सुरू होतोय.
भाई, रोहित शर्मा क्या बोलेंगे आप?
अलेवाडी सिक्सर्स आणि अलेवाडी स्मॅशर्स दोन्ही कर्णधारांनी आपली टीम घेऊन
हो हो हो, रोहित शर्मा. चला तर मित्रांनो, चालू होते, होऊ दे माहोल.
दोन्ही कर्णधारांनी आपली टीम घेऊन मैदानात अजून
चला तर आता थोड्याच वेळात ही मॅच लाईव्ह चालू होते आणि याचं लाईव्ह स्ट्रीमिंग पूर्णपणे करता येणार, येणार नाही, लाईव्ह स्ट्रीमिंग पूर्णपणे करता येणार नाही, परंतु याचे जे काही खास दृश्य आहेत ते मी नक्की कव्हर करण्याचा प्रयत्न करेन. आणि या सा-, बाजूला इथे महिला मंडळ देखील आहे, ही पूजेची जागा आहे.
सामना लवकरात लवकर आपण सुरू करतोय. आलेवाडी सिक्सर्स विरुद्ध आलेवाडी स्मॅशर्स.
येस,
कर्णधारांनी
पूर्ण स्ट्रीमिंग घ्यायला वेळ नाही, वेळ नाही आम्हास.
नाणेफेक करून घ्यायची आहे.
हा ठीक आहे, स्टँड देखील इथे बघा, स्टँडचा देखील इथे सोय करण्यात आली आणि ते थोड्या वेळात तयारी पण होईल, त्यामुळे ती देखील सजावट दाखवू.
जास्त विलंब न करता लवकरात लवकर नाणेफेक करून घ्यावी.
इथून अजून अजून काही खूप काही रंगरंगोटी करायची आहे, पताका लावायचा आहे, त्यामुळे संध्याकाळचा माहोल एक वेगळाच असणार आहे. रोहित शर्मा ब्रो, रोहित शर्मा क्या बोलेंगे आज के बारे में?
क्या बोलूं अभी, वो ये ये चालू है अपना, क्या है?
ओ ये है अच्छा,
चला लवकरात लवकर आपण सामना सुरू करतोय आणि आजची कॅच लाईन मिळाली आपल्याला अविनाश घाणेकर यांच्याकडून.
नाही नाही,
ती लाईन अशी आहे की जेव्हा आपलेच आपल्या विरुद्ध लढणार दादा धुळा तर नक्कीच उडणार आलेली आहे.
येस, ओ हो
ए थांबा रे.
पाहिलं.
आता अशा प्रकारे नाणेफेक सुरू होते. आलेवाडी सिक्सर्स विरुद्ध आलेवाडी स्मॅशर्स आणि नाणेफेक सुरू झाली आहे.
चला तर कॉमेंट्री म्हणून काम पाहतोय प्रथमेश घाणेकर ब्रो, परत एकदा घोषवाक्य होऊ दे.
आजची नाणेफेक झालेली आहे आणि अशा प्रकारे अजून कमेंट्री बॉक्स मध्ये कोणी कळवलं नाहीये की कोण टॉस जिंकलंय आणि कोण बॅटिंग करतोय, कोण फिल्डिंग करतंय.
आलेवाडी सिक्सर्स आलेवाडी सिक्सर्स
नितीनाची टीम कुठे आहे बघ. टॉस विन
टॉस विन.
चला तर मित्रांनो, हे सगळे लेजंड प्लेअर आहेत. टीमचं नाव काय मित्रांनो?
स्मॅशर.
स्मॅशर्स. आणि टीम कोणती आहे?
कमान आलेवाडी स्मॅशर्स आणि आलेवाडी सिक्सर्स लवकरात लवकर सामना सुरू.
टीम सिक्सर्स, the legend. मजा येते मित्रांनो.
आता या प्रकारे इथे धुरळा उडणार आहे.
संदेश गावणकर, हु अंपायर गोट्या, अंपायर गोट्या मैदानात.
टीम मध्ये आहे.
चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आजची ही जी काही स्पर्धा होती खेळीमेळीच्या वातावरणात अत्यंत दिमाखात पार पडलेली आहे आणि आलेवाडी सिक्सर्स ही जी टीम आहे ती विजयी ठरले आणि ते फोटो सेशन आपण पाहू शकता. आणि आता महत्त्वाचं काम काय तर पताका लावणं. माझ्यासोबत अ, अक्षय गोंडबरे पण आहे युट्यूबर. काय सांगाल? अरे वा, सामन्यावर झालास?
हे आहे ट्रॉफी देवा रे.
अरे वा, अरे वा वा वा, छान छान छान, मजा येणार आहे. आणि आता महत्वाचा टास्क आहे हा पहा, पताका लावायचा. इथे लायटिंग लागले, ठीक आहे. आणि रात्री ते हॉलिजन असेल त्यामुळे ते रात्री खेळण्याचा प्रयत्न करू.
चला, हे पहा, आपण पाहू शकता इथे पताका लावायचं काम चालू आलंय. हो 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 शिवाजा लीड करतोय आणि इथून असं पताका चांगल्या जातील. हा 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 सगळी मुलं कामाला लागलीत बा. वा, किती छान सुंदर वाटते बा. गावाकडची संध्याकाळ संध्याकाळ दाखवतो तुम्हाला, गावाकडची संध्याकाळ. वाव, मजा येते. मंडळाने मस्तपैकी टँक रस्त्याची सोय केली होती, तर मजा आली. थकवा नाही आला कुठेच. हो, हे बघा लाईटिंग्स. आणि आता इथे आतमध्ये मंडपाची तिथे लाईटिंग्स झाले बऱ्यापैकी, थोडीशी डागडुगी आहे. ठीक आहे, हे बघा, हे डेकोरेटर्स आहेत. आतली थोडीशी दाखवतो काय काय तयारी. पहा, इथे आपली पूजा असेल उद्या. ठीक आहे, आणि अशी तयारी चालली मस्तपैकी. मजा आहे ना मित्रांनो? चला.